नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया काही ठळक घडामोडी रायत्यातील आदित्य फार्म हाऊस वरून गुन्हा दाखल कल्याण जवळील रायते येथील फार्म हाऊस वर सुरू असलेल्या पार्टीत गाणं लावल्यावरून दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे या घटनेत एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे या प्रकरणात शिवसेना शिंदेगड युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांचं सात जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला ही घटना आदित्य फार्म हाऊस वर घडली करण जाधव व मुकेश यादव हे दोघेही फार्म हाऊस वर पार्केसाठी आपल्या मित्रांसह आले होते दोघे भाऊजी मेहुणे असून पूर्वी विकी भुल्लर या शिंदे गटाच्या युवासेना पदाधिकाऱ्यासोबत काम करत होते मात्र करणने काही दिवसांपूर्वी काम सोडले होते त्यामुळे तो मुकेशवरही काम सोडण्यासाठी दबाव टाकत होता असे दोघांमध्ये वाद वाद झाला विकोपाला जाऊन तो मारहाणी पर्यंत गेला जखमी करंच्या भावाने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत विकी भुल्लर व त्यांच्या साथीदारांनी करणवर लाकडी दांडके हॉकी स्टिक व हातोड्याने हल्ला केल्याचा आरोप केला चा चिचवाळा पोलिसांनी विकी भुलर हॅप्पी बुलर सनी भुल्लर मुकेश यादव सचिन शेवाळे मनी अण्णा रमू व डॅनी या आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय मात्र आरोपी फरार शोध पोलिसांनी दिली दरम्यान या प्रकरणाला वेगळे वळण मिळाले करण जाधवच्या आई सुनीता जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप फेटाळले त्यांनी सांगितले की, की करण हा विकी भुल्लर वर काम सोडल्यापासून मुकेशला त्रास येत होता विकी बुल्लर यांचा या भांडणाशी काहीही संबंध नाही उलट भांडण थांबवण्यासाठी त्यांना फोन करून बोलावलं गेलं होतं मुकेश यादवची पत्नी नैना हिचंही म्हणणं आहे की करण हा माझा सख्खा भाऊ असून त्यानेच भांडण उघडून काढलं विकी बुल्लर व त्यांच्या सहकार्यांचा यात काही सहभाग नव्हता तरीही या नाव गुन्ह्यात घेतलं जात आहे तत्कालीन स्थितीत पोलीस दोन्ही बाजूंच्या साक्षी व पुराव्यांच्या आधारे तपास करत आहे गुन्हा राजकीय हेतून दाखल करण्यात आल्याचा आरोप करण जाधव यांनी केल्यामुळे या घटनेला आता राजकीय वळण लागले आहे कारण काय सर ॲक्च्युली मी फार्महासला गेलो होतो फार्मास आधी मी बुक केला होता तर फार्माऊसला मी गेले असताना कारण साहेब तिथं आम्ही फार्मसला रूम वगैरे घेतला तिथे रूममध्ये होतो तर याचा गुट ऑलरेडी तिथे होता जसं मी तिथे फार्मसला पोहोचलो याच्या गुटने बघितलं सगळे रूममधून बाहेर आले तर यांनी गाणे वाजले तर मी बोललो ठीक आहे फार्मासवाल्याला मी बोलून घेतला बोललो बाबा मी पण फार्मास बुक केला आहे मला पण तू गाणे वाजू दे तर फार्मसवाल्यांनी मध्यस्थी करून मला पण गाणे वाजवू दिले तर तेवढं त्यांचा यांनी परत आमचे गाणे बंद करून स्वतःचे गाणे चालू केले स्वतःचे गाणे चालू करून मग मी तिथं गेलो बाबा दादा गाणं बंद कर यांचं माझं पण नको लावू यांचं पण नको लाव तर असा विषय झाला तर फार्मासवाला मला बोलला की मला महाराज भुल्लरचा फोन आला आहे की कारण तू फार्मस खाली कर मी दोन लाख रुपये देतो ओंको फार्मसचे बघाव तर मी फार्मसवाल्याला बोललो दादा मी तुझा जुना कस्टमर आहे मी एवढ्या वर्षापासून तुझ्याकडे येतो आहे बोललो दादा मी एवढ्या वर्षानं तुझ्यापाशी येतोय येतो दादा तू मला कशाला खाली करतो आहे पण तेवढ्यात मग झालं आमचं मग तिथून निघत तिथून आलो मी तर मी याच्याशी मुकेश यादव सविन शेवाले हे सगळं ग्रुप म्हणून तिथं उभं होते त्यांच्याशी वाच यांच्याशी मी बोलत होतो तेवढ्यात मुकेश यादवच्या ग्रुपने माझ्या एका पोरावर माझ्या एका पोराच्या कानाखाली मारली तर तिथंच आमची धक्काबुक्की झाली धक्काबुक्की झाल्यानंतर मला फार्महासाला बोलला कारण तू जा म्हणून आता तर सर मी फार्महाऊसमधे जात असताना जात असताना तर यांनी विक्की भुल्ल याला बोलवलं तर हिमांशू म्हणून पोरगाव होता तो मला बोलतो रुक्णा की जर भागरा आहे तर बाप आरा आहे असं तसं करत दहा पंधरा मिनटं यांनी मला आतमध्येच पकडून ठेवला तर मी फार्मसीमध्ये निघता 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 तेवढ्यात विक्की बुल्लर मेन हायवेला गाडी घेऊन पोचला मग विक्की बुल्लरने उतरला गाडीतनं मला बंदूक लावली मला अशी जा, जातीवरून शिव्या दिल्या शिव्या दिल्यानंतर त्याच्या गाडीतनं रमी सय्यद उतरला रमू सय्यदने माझ्या डोक्यावर बेसबॉलचा दंडा मारला तेवढ्यात त्याचा भाऊ हॅप्पी बुल्लर त्यांनी मला पाठीमध्ये हातोडा मारला हातोडा मारून मला मारत मारत रोडच्या कडे रोडच्या मधोमध घेऊन गेले रोडच्या मधोमध रमू सय्यद रम्मू सय्यदचा सा भाऊ हॅप्पी बुल्लर सन्नी बुल्लर आणि त्याच्यासोबत असलेला मनी अन्ना डॅनी समाधान समाधान सोनोने हे सगळे धाबारा गुंडे मला मारत होते साहेब रोडच्या मधोमध आणि मला मारून रोडच्या कडेला फेकून दिला साहेब फेकल्यानंतरही हे मला मारत होते आणि बोलत होते मार डालो इस्को मारड आलो इसको, मार इसको। तर साहेब मला जाता आता लोकांनी बघितला त्यांनी मला रिक्षात टाकला त्यांनी रिक्षावाल्याला पण मारला रिक्षावाला रिक्षा सोडून पळून गेला साहेब तेवढ्यात मग पोलीस हवालदार आले मग त्यांनी मला उचलला दुसऱ्या रिक्षात टाकला मला गोवली हॉस्पिटलला ते घेऊन गेले गुन्हा दाखल केला साहेब आता गुन्हा दाखल केला पण आरोपी मोकाट फिरतात साहेब आणि गुन्हा पण दाखल केला साहेब एवढा स्ट्रॉंग गुन्हा दाखल नाही केला साहेब मला जेवढं लागलं त्या हिशोबाने राजकीय दबावाच्या पोटी साहेब फक्त नावापुरता गुन्हा दाखल केला आहे साहेब माझी तीनशे सात आणि अॅट्रॉसिटीची मागणी विक्की भुल्लर हा उल्हासनगरचे शर्बमुखे शिवसेनेचे भुल्लर महाराज त्यांचा मुलगा आहे त्यांच्यासोबत विक्की भुल्लरचा भाऊ विक्की भुल्लर सन्नी भुल्लर त्याचा बॉडीगार्ड रमू सय्यद रमू सय्यदचा भाऊ अंबरनाथचा मनी अण्णा डॅनी आणि समाधान सोनोमे हे सगळे अन्य यांच्यासोबत दहा जण अजून होते तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद